शिरो डॉक्टर असोसिएशन व रोटरी हेरिटेज सिटीकडून वारकऱ्यां वारकऱ्यांची आरोग्य सेवा शिरो डॉक्टर असोसिएशन व रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी यांच्या संयुक्त विद्यमान श्री क्षेत्र पंढरपूरकडे निघालेल्या आषाढीवारी दिंडी सोहळ्यातील पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करून आरोग्य सेवा करण्यात आली सन सोळा पासून दरवर्षी आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना वा पुरवली जाते सदर तपासणी तपासणी शिबिरामध्ये जनरल चेकअप रक्तदाब जखमी वारकऱ्यांची मलमपट्टी करण्यात आली तसेच ज्या वारकऱ्यांवर ताप सर्दी खोकला उलटी जुलाब चक्कर येणे थकवा शक्तपणा जाणवणे अशा लक्षणानुसार योग्य ते औषधोपचार करण्यात आले सदर शिबिराच्या माध्यमातून शेकडो वारकऱ्यांनी आरोग्यसेवा करण्यात आली सदर आरोग्य शिबिरामध्ये डॉ चेतन राजेबा डॉक्टर शेखर पाटील डॉ संदीप गायकवाड डॉ प्रमोद हेगडे डॉ अतुल पाटील यांनी वारकऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली तर योगेश मोहिते सुहास पाटील अरविंद चौगळे सचिन चौगळे निलेश कदम रंजित आवळे सागर आवळे यांनी वारकऱ्यांची मलमपट्टी व सेवा सुशूषा केली वारकऱ्यांची तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष उपाध्यक्ष सेक्रेटरी व सर्व पदाधिकारी डॉ अमरसिंह माने देशमुख डॉ किशोर खामकर तसेच रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी शिरोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील सेक्रेटरी प्राध्यापक के एम भोसले खजिनदार चंद्रकांत भाट चैतन्य फार्मास्युटिकल एजन्सीचे प्रमुख सुरेश देशमुख महाकली फार्मास्युटिकलचे प्रमुख संजय वाणे यांचं सहकार्य लाभ